गोंधळ मांडीला अंबा गोंधळाला या, गोंधळ मांडीला अंबा गोंधळाला या.
गोंधळ मांडीला अंबा गोंधळाला या, गोंधळ मांडीला गोंधळाला या.
मारुती आई भवानी गोंधळाला या. मांडवच्या या कारवाई गोंधळाला या. म्हैस माळा गिरजा देवी गोंधळाला या. गोंधळ मांडीला अंबा गोंधळाला या, गोंधळ मांडीला अंबा गोंधळाला.
गोंधळ मांडीला अंबा गोंधळाला या, गोंधळ मांडीला गोंधळाला या.
गोंधळ मांडीला अंबा गोंधळाला या, गोंधळ मांडीला अंबा गोंधळाला.
गोंधळ मांडीला अंबा गोंधळाला या, गोंधळ मांडीला गोंधळाला या.
महालक्ष्मी गोंधळाला या.
गोंधळाला या.
पांढरी माता देवी गोंधळाला या.
गोंधळाला या.
तुला घेळा मांडाला देवी गोंधळाला या.
गोंधळाला या.
गोंधळ मांडीला अंबा गोंधळाला या, गोंधळ मांडीला अंबा गोंधळाला या.
गोंधळ मांडीला देवी गोंधळाला या, गोंधळ मांडीला अंबा गोंधळाला या.
राहिला झाला देवी दयाळानं गोंधळाला या.
देवी गोंधळाला या.
हो, जाग्यावर देवी दयाळा गोंधळाला या.
गोंधळाला या.
गोंधळ मांडीला अंबा गोंधळाला, गोंधळ मांडीला अंबा गोंधळाला. गोंधळ मांडीला. देवी म्हणून अशा प्रकार गजानन आपले महान मूळ आदिमाया शक्तीच्या नावाने पाच नामाचे
गोंधळ झाला.
गोंधळ झाला. कारण हो, म्हणून त्यासाठी श्रीखंडोबाच्या नावाने जागरण.
जागरण.
जागरण जर म्हटले तर रात्रभर जागे राहणे.
रात्रभर जागे राहणे.
महान मसु संभाष्य मार्तंड देव श्रीखंडोबाच्या नावाने जागरण ही आदोपरी तयार झालं असं नाही.
जागरण. बरोबर.
पहिला कृष्ण भगवंताने त्याला मार्तंड भैरव ह्या नावाने पूजले.
पूजले.
आणि त्याचं अखंड जागरण करून घेतला.
करून घेतला. हो हो हो.
जागरण म्हणजे रात्रभर देव जागृत करून घेणं.
बरोबर.
त्याला जागरण म्हटले गेले आहे.
बरोबर.
आणि ते जागृत करून काय घेतात?
काय घेतात?
शरीराला सव्वा शेर मिळावं, कमाईला बरकत यावं आणि आले विघ्नाचा दूर व्हावं.
दूर व्हावं.
म्हणून त्यासाठी आपले भावी भक्त पाच नामाचे देव जागृत करून घेतात, त्याला म्हटले गेले आहे जागरण गोंधळ.
बरोबर.
कारण महान मसू संभाषू मार्तंड देव खंडोबाच्या नावाने या ठिकाणी जागरण मांडलेला.
मार्तंड देव मानलेला.
खड खंडेराव खडक फोडून घेतो आणि पाहतो
घेतो ठाव. भक्ताचा अनुभव.
दख्खनचा विडा तर कोकणचा आणि खऱ्या खोट्या भक्ताचा घेतो ताता तवृत झाडा.
कोकणचा चेडा. झाडा.
ज्याने केले त्याच्या भंडाराचा मान,
त्याला देतो चौरंगी सोन्याची खाण.
आणि ज्याने केले त्याच्या भंडाराचा अपमान,
त्याची मोडी तर मुंडी आणि मान.
सोन्याची करीतो माती, मातीचा करतो असा तो देव आहे.
सोनं. अरे वा.
म्हणून त्यासाठी आपले भावी भक्त पाच नामाचे जागरण गोंधळ म्हणजे देव जागृत करून घेतात.
करून घेतात.
रात्रभर ड्युटीला तेल जाळून.
बरोबर.
हा, पळी पळी तेल जळे, भोळ्या भक्ताचे विघ्न कारण हो, म्हणून त्यासाठी अशा पद्धतीने हे जागरण गोंधळ मानलेलं आहे.
विघ्न टळे. मानलेला.
तर म्हणून श्रीखंडोबाच्या नावाने पाच नामाचं जागरण.
बरोबर.
ते कशा बरी?
कशा
जागरण मांडला मल्हारी जागरणाला. जागरण मांडला जागरणाला. गजानन गणपती जागरणाला. गजानन गणपती जागरणाला. जागरण मांडला मल्हारी जागरणाला. जागरण मांडला देवा जागरणाला.
पालक मरी देव मल्हारी जागरणाला. जागरण मांडला देवा जागरणाला. जागरण मांडला मल्हारी जागरणाला. जागरणाला. पंढरीनाथा जागरणाला. पंढरीनाथा जागरणाला. आळंदीचे रे ज्ञानेश्वरा जागरणाला. जागरण मांडला मल्हारी जागरणाला. जागरण मांडला देवा जागरणाला. जागरण मांडला मल्हारी जागरणाला. साताराचे देव मल्हारी जागरणाला. खंचर देव खंडोबा जागरणाला. जागरणाला. बालनगर देव मल्हारी जागरणाला. जागरण मांडला मल्हारी जागरणाला. जागरण मांडला देवार्य जागरणाला. जागरण मांडला मल्हारी जागरणाला. सिंगापूरचे शनीश्वरा जागरणाला. मस्तनपूरचे शनिदेवाला जागरणाला. जागरण मांडला देवार्य जागरणाला. निर्वांचे नवनाथा जागरणाला. मडिगावाचे कानिपनाथा जागरणाला. जागरण मांडला मल्हारी जागरणाला. सोन्याचे रे भैरवनाथा जागरणाला. वन्यरथ रे भैरवनाथा जागरणाला. जागरण मांडला मल्हारी जागरणाला.
जागरण मांडला जागरणाला या.
जागरण मांडले मल्हारी जागरणाला यावं.
जागरण मांडला देवा जागरणाला या.
मांडले मल्हारी जागरणाला यावं.
अंदापूरचे नवशनाथ जागरणाला या.
मांडला देवा जागरणाला यावं.
जागरण मांडला मल्हारी जागरणाला या. जागरण मांडला मल्हारी जागरणाला.
जागरणाला यावं.
चंद्रपूरच्या देव खंडोबा जागरणाला या.
जागरणाला यावं.
गावाच्या रे मारुती राया जागरणाला.
मांडले मल्हारी जागरणाला यावं.
हो रैले सायले नवदया जागरणाला.
जागरण मांडले मल्हारी जागरणाला यावं.
जागेवर देवदया जागरणाला या.
मांडले मल्हारी जागरणाला यावं.
जागरण मांडला मल्हारी जागरणाला.
जागरण मांडले मल्हारी जागरणाला यावं.
सारा देवाचा मेळा मिळविला, सारा देवाचा मेळा मिळविला.
मेळा मिळाला,
मेळा मिळून हंकार केला, मेळा मिळून हंकार केला.
मेळा मिळून अंतर केला, मेळा मिळून
मेळा मिळून हंकार केला, मेळा मिळून हंकार केला.
मेळा मिळून अंतर केला, मेळा मिळून अंतर केला.
मंगळकाचा यावत झाला, मंगळकाचा यावत झाला.
मैसुराचा आवाज झाला, मैसुराचा आवाज.
मल्हारीचे नाम राया गे, गोडदयाळाचे नाम राया गे.
मल्हारीचा नाम राया गे, दयाळाचा नाम राया गे.
मल्हारीचे नाम राया गे, गोडदयाळाचे नाम राया गे.
मल्हारीचा नाम राया गे, गोड दयाळाचे नाम राया गे.
हो.
प्रत्येकला एक एक वाजली. हो.
म्हणून अशा प्रेमिका
हा लय आवाज.
पाच नामाचे जागरण गोंधळ झालेलं आहे.
झाले.
कारण सर्व देवाचा मेळा मिळविला
हो. वारे वा.
आणि मेळा मिळून अहंकार केला.
अहंकार केला.
आणि गादीवरती स्थापना झालेली आहे.
वारे वा.
तर याला काय म्हटले गेले आहे?
देवाळूने.
मारायला देवावळून.
मग?
देवावळून नाही, देवाळवणे असे म्हटले गेलेले आहे.
हा. असं का?
महान मनुष्य संभाशिव मार्तंड देव.
मार्तंड देव.
सर्व देवाला ह्या ठिकाणी आमंत्रित केले.
वारे वा.
परंतु एक देव राहिला.
एक देव राहिला.
तो कोणता?
मला माहिती आहे.
म्हणजे तुला माहिती आहे?
हो.
कोणता रे?
दारुड्या.
दारुड्या कशाला इथं?
त्यांच्या बी अंगात येतं ना हो दारू.
हा, ते थपुट्यामध्ये येतात, काही चिखलामध्ये.
असं आहे का?
म्हणून महान मुळ संभाषण मार्तंड देव.
मार्तंड देवा.
सर्व देवाचा मेळा मिळविला.
मेळा मिळवी अहंकार केला.
आणि गादीवरची स्थापना झालेली आहे. कारण गो, परंतु एक देव जर म्हटला तर कोणता? हरिनाम.
हरिनाम.
हरिनामा वाचून मोक्ष नाही, गुरु वाचून शिष्याला ज्ञानाचा
ज्ञानाचा अधिकार नाही.
पशु पक्षीमध्ये जरी पाहिलं
तरी सुद्धा राधा आणि कृष्ण.
आणि माणसामध्ये जरी पाहिलं
तरी बाई आणि माणूस.
जे जे दृष्टी दिशे ते ते हरी कार्गो हो.
हरी रूप होय.
म्हणून त्यासाठी साधी भोळी पांडुरंगाची गवळण होणार.
होणार.
आणि लगेच पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार.
अरे वा, असं का?
अरे गवळण जर म्हटली तर आपल्यामध्ये कोण आहे?
हा. आहे ना.
कोण आहे?
अहो, चार आहे.
कोण रे?
चार गाय आहे.
गाया म्हणतो काय गाढवा?
गाया नाही बोललो.
बाया म्हणायचं.
हा, बाया बाया.
कुठे द्या बोलो.
बाहेर आहे आज.
बाहेर आहे?
हो.
तिला घरामध्ये घे.
घरामध्ये घेऊ का?
हा. काका बरी वा! अरे!
हो.
त्या बाईला जाऊन विचार की तुम्ही कोण आहे म्हणा.
एवढं का?
हा, विचार.
खरं जातो.
बोलाव तिला इकडे.
का हो बाई? तू एकटीच आहे का? हा? चार बहिणी.
बहिणी नाही रे, बहिणी म्हणा.
हा. बोलो इकडे दिले.
हो ताई.
इले बोला.
ए.
इले बी बोला. मी मारले आवडत इले बोला.
गेली?
इले पुढे दिसत नाही काय नाही की.
अय, ती मुंबई भुसावळ पॅसेंजर आहे बा.
असं आहे का?
मुंबई भुसावळ पॅसेंजर.
ती डायरेक्ट कोणत्या स्टेशनले राहत नाही नांदगाव शिवाय अजिबात नाही. एक तर मनमाडले थांबी.
काय करला पडेल इथले?
तिला जाऊन विचार की तुम्ही कोण आहे म्हणा.
एवढंच का?
विचार.
जातो. का बाई? तुम्ही कोण?
आम्ही देवाच्या मुरळ्या.
देवाच्या देवाच्या पोऱ्या आहे?
मुरळ्या.
ऐकायला येत ना बाय मला.
मुरळ्या.
मुरळ्या? मित्र.
अरे.
या देवाच्या मुरळ्या आहे.
ह्या देवाच्या
मुरळ्या.
देवाच्या मुरळ्या आहे.
हो.
अरे.
हो.
एक काम कर ना.
काय?
तुम्ही म्हणा देवाच्या मुरळ्या आहे.
हे मोज
तर तुमचा मुरळा कुठे आहे म्हणा, मुरळा.
मारे टाकतील त्या चार चार येत असं बोलण्यावर. म्हणजे असं विचारायचं का?
हो.
विचार.
विचारू का?
हा.
का हो बाई? हो. तुम्ही कोण?
आम्ही तरी देवाच्या देवदास्या.
तुम्हाला देऊ का फाशी?
ए, कुठ्या?
देवाच्या देवदासी आहे म्हणे.
देवाच्या मुरळ्या.
हा, काय आहे?
आम्हाला तरी देवाला सोडलेलं आहे.
सोडलेलं आहे?
हा.
का हो बाई?
हा?
म्हणजे तुम्हाला देवाचं नाव नाही?
सोडलेलं आहे.
मोकार आहे का?
आहे.
ए बाई, मारू नको.
हे मोकर असतील तर आपण असे बरं का इथले माणूस.
कुठे?
इकडे.
आहे.
तुला इथे चल सोड, दे सोड.
नको रे भाऊ, मला
काय म्हणला?
का हो बाई?
हा.
तुम्ही कोण आहे? देवाच्या मित्र, या देवाच्या मुरळ्या आहे.
मुरळ्या.
विचार केला तुमचा मुरळा कुठं आहे ना?
हे बाबा, असं मग काय माय बोललो रे?
कशाले काय माही रे?
चांगला शब्द आहे ना?
चांगलं आहे ना, विचार ना.
काय बाई?
हा?
तुम्ही कोण?
आम्ही तरी देवाच्या मुरळ्या.
देवाच्या?
मुरळ्या.
तुमचा मुरळा कुठं आहे?
ए भाऊ.
हा.
मुरळा नाही.
मग?
त्यांना तरी वाघोजी म्हणत असतात.
वाघोजी?
हा.
अरे, तुला इकडे दिसत नाही का एवढा माणूस?
हा, बरोबर आहे.
अरे, त्याला वाघ्या आणि मुरळीची जोड म्हणतात.
हा.
का हो बाई?
असं का?
म्हणजे तुम्हाला श्रीखंडोबाच्या नावाने बाई सोडलेले आहे.
हा. हो.
हा. का हो बाई?
हा?
तुम्हाला श्रीखंडोबाच्या नावाने खरे मित्रा, मग हिला कधी कापणार आहे?
सोडलेलं आहे.
का बाई?
हा?
कधी कापणार आहे तुम्हाला?
पाटे पाटे कापा ना.
नाही ना, आता जे माणसं आहे, तर कापून टाकू ना.
नाही, पाट लोक थांबतील ना ते.
थांबतील का?
हा.
बरं, जाऊ दे बाई. का हो बाई?
हा?
तुम्हाला येतं का?
हो.
हा.
येतं ना.
काय येतं?
महिने तर महिने येतं.
हे, अगं ते नाही.
मग?
हरिनाम येतं का तुम्हाला?
हा, येतं ना.
असं का?
हा.
उद्या मग हरिनाम.
बाई.
हा?
लवकरात लवकर होऊ द्या तुमच्या तोंडाची वाणी गा बाई.
असं होय?
हा. लवकरात लवकर होऊ द्या तुमच्या तोंडाची वाणी आणि पडू द्या आमच्या कानी.
हा.
पैसा दिल मोजुनी बाई.
हा?
तुमचा माल घेईल मी. बाई, जवळ बोल ना. हा, तर
बारीक ना बाई. बारीक बारीक, अजून बारीक बाई, बारीक होऊ द्या. बारीक बारीक बारीक, अजून बारीक. आई हाय. जय. आई हा. बारीक बाई, अजून बारीक, अजून बारीक.
बारीक होऊ द्या, अजून बारीक. वा, वा. बारीक, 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 बारीक. बारीक बाई, बारीक, बारीक. मित्रा.
हो.
बाया बसल्या.
अरे बस पुढं आले.
त्या काय कोंबडी आहे काय गाढवा?
काय आहे?
त्या पठुड्या आहे ना अजून.
पटुड्या आहे. मित्र, काय बाया नाचल्या ना?
ए, नाचलं नाही, नाचलं म्हणा.
नाचल्या नाचल्या.
नाचलं म्हणणार. लवकर देवाची भक्ती करा, कारण भक्ती केल्याने 84 योनीचा फिराचा पत्ता असतो.